आम्ही MUNNARला पोचलो. हे गेम खेळत बसले नाही, यांचे दोघांची भांडणं चालले. सो ब्लॉग पण भारी झाले, नक्की जाऊन बघा.
काय र, बघा बघा.
आता आम्ही बा थांबलोय पेट्रोल भरायला. इथं चहाचे मले इथे स्टार्ट झालेत, म्हणजे आता आत्तापासून आता स्टॉप पासून चहाचे मले स्टार्ट झाले, त्या खाली आहेत, हे बघा दिसत असतील. आणि आता आम्ही चाललोय इथनं MUNNARला. MUNNAR MUNNARच ना ग, MUNNARला चाललोय आता. बघू, ड्रायव्हरने आम्हाला येडी केले, सांगितलं तीन तास तीन तास. सकाळी साडेबारा वाजल्यापासून ट्रे ब- गाडीत बसलोय, साडेचार पाच व्हायला आले तरी पोचत नाही.
झोपून उठली.
ते बघ काका अँटिक आहेत, काके बोलल्या फुलं आणायला, फुलं आणायला गेली. ते बघ वांग्याची फुलं, वांग्याची.
हा
नालीची फुलं आहेत बघ, तशी नाचत.
हा कलर काय आहे भारी बघा ना, कसला दिसतंय.
हम्म.
हं?
बघू द्या
तो कोपऱ्यावर कोपऱ्यावर असायचो.
हा फोटो काढायला
हा, मग काय.
मस्त वाटते. बघतात नाचायचे. अरे कधी येते नाही. चला, कोणाचा विवो मोबाईल आहे?
माझ्या आमच्याकडे नाही आहे.
मम्मीचा. तेव्हा मम्मीच्या फोनला हे झालंय ना का, तिला बोल तिथे नाही. हा खोला ए बाहेर ऊन नाही. हा वा वाव, व्ह्यू पॉइंट. ए भूमी थांब,
पॉईंट किती पॉईंट झालं तुझं? नव्याण्णव पॉईंट काय? काय करता म्हणजे काय?
चहा चोर रे, ही बघ पानं चोरली.
बस का?
बघू क्वालिटी
तरी येत आहे क्वालिटीचा.
वासच नाही
क्वालिटीचा.
होय. यांना पकडा, यांना पकडा.
बस झाली पप्पा.
नाही कोण बोलते आपल्याला?
काका हे बघा या.
अरे फोटो काढ, फोटो काढ पप्पा त्यांचा काढताना.
एक दे पप्पा, माझ्या हाताने द्या ती.
असं कसं माझ्या सध्या असं बोलतो पप्पा या म्हणून आता जातो.
द्या ना, द्या ना, द्या. ए फोन दे मम्मी, फक्त हाताने द्या, माझे देऊ नका मला. इकडे द्या.
शूट चल रहा है इधर, फोटोशूट चल रहा है उधर, फोटोशूट चल रहा है. आम्ही अकेले. बाजूला हो.
पूर्ण झाडा नाही.
इथं फोटोशूट चालली, इथं फोटोशूट चालली, इथं फोटोशूट चालली. ए नको तिथं मधी
सेल्फी काढूया.
नको नको.
घे ग काढ पट.
लो हिवाळ्याचा वॉटरफॉल आतमध्ये आहे.
नाही समजलं ना धबधबा.
धबधबा समुद्र नक्की काय बोलायचं तुला? आता चालू आहे थंडी, धुक्का पडले पूर्ण धुक्का.
हा, मला स्वेटर घालून लागला. ही जेली पण आहे इथं, ते बघ ना.
कुठं गेले?
ती बघ पाठीमागे डब्यांशी. अगं ती बघ.
हा येताना घेऊ, येताना घेऊ. हा बघ धबधबा.
तिथून नाही दिसणार नीट, पुढे दाखव. बरं झालं तुझा फोटो काढून तुझं काय ते गाडी बघ.
चल चल. हा
जा दुरा लावा.
हा तुझा दे, माझ्या फोन मध्ये चार्जिंग नाही. हा बघ.
चेन नाही केरला.
मार्केट शिवाय मसाला शिवाय काय आहे?
कुठली तरी वस्तू तिथेच फेमस.
आता मी मसाला कसं बघतोय ना, मीच बघतोय.
वस्तू काहीतरी खरेदी केली पाहिजे.
तुम्ही बोलला मी काहीच नाही खरीदणार आणि मग सगळं.
एवढीशी. हा
कोण बोलले? कोण बोलला असा?
तर तुम्ही बोललेला.
अरे आता घरात कचरा अरे कचरा आता ह्याच्या गोष्टीचा अशा
आम्ही काहीच नाही घेणार.
पण तुम्ही बोलले मी काहीच नाही
गोळा करून करून
कोण बोला?
घेणार एक शब्द.
हा मस्त नाही करत.
मी कुठे काय घेतलाय?
तुम्ही
लय कंटाळा येतो मला.
मी नाही बोललो.
काय बोलले?
काकी काकी
हा हे आता गेले गेले ते ना तेव्हा बी त्यांनी किती काजू काजू आणले कशाला
असं काकी तुमची बायको काय झाली ना.
काय संपत नाही, खात नाही कोण.
मग नाही खातात आमच्या डोळ्या आहेत ना दोन बुट्या.
नाही या पाहिजे ती प्रथाला दिसला कधी एकदाच काहीतरी करून टाकेल त्याचा चुरा.
हा मसाले ते वाई माये
मग अशी नाही कोण खाणार जास्त.
ये पूरा आधे के जंगल है, इसके अंदर आते
अरे खा ह्या बाहेर असतो का फ्रीज उघडून खाऊन घेऊन पमा आपण आम्ही नाही घालला पडलेला दिसतो ना तो.
अरे खिडकी अहो
डिश नुसतं डिशार घेतील तर तसंच ठेवतील मवत,
हा
पूरा ये जानवर का हे बघ, हे बघ, एक झाडा.
खाणार नाही का काय नाही.
बोर्ड रखा ना, इसके अंदर इतना जानवर
नाव माहितीत का ह्याची नाव माहिती
याच्या आल्याचा असेल तो झाड. अद्रक, अद्रकची झाडं कशी असतात
रात को आता
कोणती?
ते ती
हा.
अरे हे पाणी
असे बांधून ठेवतात.
पडतो.
मी चार्जर उगाच काढायला लावलं ते चार्जर लावलंय.
एवढं मोठा
आपली नाही आलाय.
याला आपल्या इथं दोनशे रुपये किलो.
ये काय का पत्ता है भैया ना? ये काय का पत्ता है?
अन्न
अण्णा
बहुत आहे ना.
बहुत है, मेरे को लगता है वो क्या बोलते हैं
अन्न अन्न
हे बघ.
हल्दी
जिंजर जिंजर जिंजर.
अन्न बोंड अन्न बोंड गोंड पोंड.
हल्दी मोठी पानं असतात, हल्दीची मोठी पानं
अन्न अन्न बोंड
मोठी पानं असतात.
असतात.
अन्न गंड.
अशी पानं वेलचीची पण अशीच असतात.
बाबा बघितलं.
काय करते? लावले झाड लावलेली आहे.
असतील विषारी.
हे पण
तर ना आता तर डोकं जायला लागलं वाकडी.
ते कसं तो चांगला
नाही माझे
आणि त्या
झाड आहे.
छोंदे नेऊन सगळं येते डोक्यात.
कुंपाऊंड केलाय बघ त्यांचं.
माझा पण.
हो, बाग बगीचा बगीचा बघा बांधून ठेवलेली बघा.
हा, मग तेच बोलते ना.
तुम्ही खिडकी का बंद केले?
या बाग आहे सांगा.
अरे खोला, गुदमरल्यागत नाही होतोय.
पाऊस येतो, पाऊस येतोय, पाणी गळतोय.
अरे पाणी पडतंय बघ तुम्हाला.
तुम्हाला काय बोला?
नाही पाऊस पडत.
इथं पण पाणी घालतंय.
नाही, आमच्या इथं पण पाऊस पडला पाहिजे ना, मग आमचे पण.
हा, बस गप.
बरं झालं खोलला.
हा, जरा बरा वाटला.
ते तुमचं ते आतच आलंय का ते पाणी
हा.
हा, ते पाणी गळतोय बघ इकडं.
ते बाहेर काढून टाका.
नाही नाही नाही.
नाही नाही नाही, तसं नाही माही. खिडकी आहे ना, ही बाहेर आहे, ह्यो आहे ना तो आत- आतमध्ये आहे.
हा, त्यामुळे हा पाणी इकडेच खाली पडतोय.
पाणी पडत.
हा, तो आत आहे नाही बाहेर आहे.
हा, नाही काय.
हे बघा, हे बघा, माझ्या अंगावर पडतो आणि
बघा, लावा लावा.
हा, हे बघ.
हो नका लावा बिवा
नको, राहू दे.
असं बरोबर आहे.
नको ग नको लावा.
काय
आत आतमध्ये आहे.
मग तसंच.
थंडी.
या तिला भुजगडायला पाहिजे होत्या का? अर्ध्या लावा बाबा, अर्धा लावा.
ए नको ग नको.
मस्त वाटते, थंडा थंडा असू दे.
अरे गुदमरायला ना. अरे गुदमरायला ना. आता ही आली.
वाव. बाई, ही अशी नाही, मला नाही आवडत अशी व्हिडिओ करायला. ही कोणती पण गाडी आली का.
ए साईड उचल जागा नाही आमची.
जो बघ, हत्ती बघ, हत्ती बघ, हत्ती दिसला.
मला उठायलाच कंटाळा आले सारखा उठे पण. जाऊ.
ए, फोन फोन घे, फोन घे, फोन.
चप्पल अडकले.
कुठं आहे? हा व्ह्यू बघ कसला भारी आहे. आता आम्ही पोहोचलोय लवंग गार्डनला.
शेकोटी नाही तिथं हाय लवंग आला.
आणि मग असं जातो.
हाय ग. तुम्ही ठरवूनच आले वाटतं माझं वजन कम करायचा.
जा, अजून वाढेल.
आज नाही वाढणार बाबा. हा, जाम भारी आहे ना.
काय काय चांगला तरी आहे थोडस तर पुरा आहे.
हा, एकदम भारी. ही गॉगल विसरलो बोल. खिशातच ठेवायला पाहिजे गॉगल.
चालेल, ओके.
हे बघ काका, बघ ह्या काकांच्या कॅमेऱ्यात काहीच फुलं दिसत नसतील तरी पण चालू ठेवलं.
फुलं नाही.
दोन दोन गॉगल लावलेत काका तुम्ही, एवढे समजतील तुम्हाला दोन दोन गॉगलचे.
चार डोले तुझा. अरे जावर लवकर.
हे चला.
फोटो काढतात.
नाही आम्हाला. आता आम्ही तिकीट काढले, आता आतमध्ये चाललोय फ्लॉवरचे गार्डन मध्ये. मस्त मस्त एवढे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॉवर्स आहेत.
काय माहिती त्यांची फुलं.
तिकीट दाखव.
चार चार आठ.
चाललो वर.
चार वन.
आठ जण आहे.
Eight total eight.
इधर ते ना, चला तिकडे, चलो ऊपर.
तो नाही घेऊन कोल सांगायला.
हे राहून दे, येऊ बघ.
काय करायचं?
अरे ते तिकीट तिकीट कर हा.
बाबा, पोचलो आम्ही.
आलीच नाही ना, काय दाखवता?
सगळ्या जातीची फुलं आहेत तिथं. सुकली ना तशीच आहे ती.
कलर आहे.
हा.
ओली.
हा बघ कसलाय. करोना आहे, करोना.
कॅक्टस आहे तो, कॅक्टस.
करोना आहे, करोना.
कॅक्टस आहे. कसं महादेवांचं.
नाही ती हीच का
कुठेही
हे चीज दाखवली बाई.
ही अशी पण ते वेगळी आहे तर अशी. चल गो, फुलांचा गार्डनच आहे.
फुलं गार्डनच आहे.
हा तो तो फवारा मारते. हा मस्त आहे ना. हा बघ गुलाब, गुलाबच आहे ना. हा बघ गुलाब.
थांब जरा. हे बघ फुल कसं आहे बघ ना, मस्त वाटते ग.
हम्म
काय काय
तुझ्या नो कर शूटिंग
नाही मला हे.
दे इकडं.
राहू दे, चला काढा तुम्ही. औषध मारलाय फुलांना.
हम्म हे हात ना करे लाव, औषध मारलाय.
फोटो काढे. थांब मला.
ओय साईड चल चला.
आली लगेच.
काय रे ही? चला हवा साईड चला.
ते सूर्यफूल हा बघ किती मोठा आहे.
हा बे इकडनं
मला पाहिजे हातात, मला हातात किती ठेवायला
तुझ्या तोंडा एवढा असेल तो.
कशी घेवत तुला
हे तोडू नको,
नाही तर उठत नाही कुठे. हा
चल खालीच जायचे.
ओय साईड चला चला पुढे चला. आला माणूस पाठी पाठी दिसता.
बाबा एवढाच डबल वरती चढून जायचंय. हा एवढाच डबल वरती चढून जायचंय, जेवढा आपण आलो तेवढा.
हो दुसरे
हे आपण चुकीच्या साईडने आलो. तिकडनं खाली यायचा होता ना, इकडं जायचं.
ते लोक तिथूनच आहेत.
हा चल आपण चल.
तुझा तसेच फुलं
हे बघ, I love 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 करून ठेवलं त्याचा.
तिकडे काय व्हायला इकडून इकडे तो आता वारा जाऊ नये.
हा चल आपण वरती जाऊ, आपण बघितला नाही त्या. हा बेकार ना. हा
इथं जाम थंडी आहे, जाम. म्हणजे स्वेटर असा वाकडा उलटा घातला, वाकडा ना उलटा. आणि हिची केस बांधते का बांधलीस?
हा काय
अहो अशी करून रा- अशी अशी शाहरुख खानची पोज दे. माझा होता एक फोटो काढ शाहरुख खानची पोज. पुढे कंटिन्यू.
मॅगी खायला आलोय फोटो सोडून.
नेल्यावर परत तिरुपतीला विचारतील तुमच्या बॅगेत काय.
एवढीशी आहे ती.
मॅगी गार होईल ना, मला खावाची आहे ती. जाणार नाही पोटात ते एक. छान आहे ना चहापत्ती. आतमध्ये नको जाऊस, साप बिप सापडतो. What a view. ही एवढी सगळी चायपत्ती आहे, सगळी आहे. आपण विचारूया नाही लोक. आंटी भाई आवाजच ना दे ना त्यांना आपली भाषा समजत ना आपल्याला त्यांची भाषा समजत. खोदतायत ते, साफ करतायत.
आंटी माझ्याकडे बघलंच नाही.
त्या सांगताय तुम्ही, सांगायला लागतं तुम्हाला.
करू. हे लोक शेती करतात.
ते चालू करायचं आहे का फार्म हाऊस? हा, फार्म हाऊस नाही नाही फार्म हाऊस चालू करायचं वाटतं.
लावायचं असेल.
हा, हे काहीतरी कोणतरी बांधत असतं.
शिंकच नाही येत. आम्ही ढगांना हात लावले. अजून वरती चालायचं.
तिकडनं घ्यायचं होता ना. थांब थांब थांब.
हो भाई, हे बघ ढाका ढगा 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 नुसते ढक, काहीच नाही दिसत, काहीच म्हणजे काहीच नाही. बघ आता हा पूर्ण हे झाला, आता हा हे होईल. ब केवढा पूर्ण आता मगाशी हा पूर्ण होता, आता तो पण झाला तो पण.
बघ खाली बघ, बघून जीव जाईल माणसाचा.
हा मग काय
कसं तरी. हा,
होय, नीट बस.
इथं उभी राहा, इथं उभी राहा.
असं काढ ना ग.
फोटोशूट कधी संपायचा नाही.
कसं असं चल.
हे फोटोग्राफर बाजूला की.
वेलू आहे ते, वेलूचे आहेत.
हे पूर्णच काय झालं रे आता तर.
हा चल
हे बघ पूर्णच खेळ झाला.
ए वर नको.
चल ये, चल.
ते दांडू ना, ते लाकडांना हात नको धरू.
पाऊस आला.
तिथं पाऊस आहे, खाली नाही.
हे लय लांब जायचं आता आपल्याला.
हो, तर बकरे हाईच कुठं ना बोकड हाईच कुठं.
घरी जाऊन घरी घेऊन जायचा.
मग घरी न्यायचा एक. हा,
हे राजा राणीचा फोटोशूट कधी संपायचा नाही.
कोण?
हरणाचं कुठं आहे?
हा ना, बकऱ्या बघाया.
बकरा
हम्म. आपलं बनवलं बकऱ्या.
मग काय.
तुम्ही चाला नाही, मी चाल.
तुमचा फोटो संपतात का कधी?
एक दोन तीन.
आई ग. ए.
पाणी पण नाही पियाला बाई इथं.
आई ग. नाही धरणाचा नाही, तो पाईप लावलाय.
तोच आहे काय पाणी
हा दमलो. असं पण आहे का? चालेल चालेल.
काय चाललीस तू? काय कशाला आलीस?
फास मग कसं येऊ?
थांब आता हसते.
हा, पाऊस पडायला लागला रे जोरात.
कोणी सांगितलं ग बकरी आई वर?
ड्रायव्हर ड्रायव्हर
बाप्पा
त्याला बोलू.
आम्हाला बकरा बनवला.
बकराने पोपट.
मग काय, खरंच बनवलंय.
बहुत मस्त.
पोचलो, दम लागला फायनली. तर रील्स चालू आहे,
तो बोपा टाकला असता.
त्यांची जीप मध्ये जायचं ते मग बकरा बघा पैसे भरून.
असं म्हणजे ते जंगलात येणार.
हम्म. हा चला निघा.
चला, पैसे भरूया ना आपण.
हा दुसरे पैसे ते बघ जीप उभी आहे जा.
रील्स चालू आहे.
गाडी कशी गाडी कशी उभी?
<laughs>
पण मी कॅमेरा चालू केलाय.
मी पण केलंय नाचताना.
वन
कॅमेरा भित्री फोन.
कसे बालड
बाल्याच बाल्यानाथ बाल्यानाथ बाल्यानाथ. हा वन टू हा तेव्हा नाच.
कसे नाचताय. रील्स काढ संपली. अय्या या आई, ह्यांचा डान्स बघायला आपण दोनशे रुपये घालवले. कोणाला सांगलं ना पक्के असतील.
हे तसंच सांगायचं
मग
त्या ड्रायव्हरला
ड्रायव्हरला दाखवणार बाबा काय या कुठं आणून ठेवली आम्हाला.
ये देखने के लिए हमने दो सौ रुपया दिया एक का.
बाबा बाबा बेकार.
चालू चालू.
याच्यासाठी चालत आलो आपण, याच्यासाठी.
बाजलो येतील तुला पाव किलोची आहेस तू.
आपण पण खाऊया.
हे पण हे पण लाव ना.
तुम्ही धावताना बघ. तू नको धावू, तुझ्या अंग तिथं जाईल.
आई गं. धावलं. सो गाईज, ब्लॉग जाम भारी झालाय. सो बघा, जाम भारी म्हणजे जाम म्हणजे जाम भारी झालाय. सो सगळ्यांनी जाऊन बघा, सबस्क्राईब करा. तुकल्या.
कशात फोटो मी नाही पाणी काढला फोटो.
आई गं, तंबाखू तुकल्या.
फोटो काढला.
आई गं. पाणी मस्त आहे.
पाणी मस्त, पण आमचा आमचा इन्साट कधी करतोस?
तंबाखू. आई ग.
आधी पाहिजे बघितला पाण्याची चव,
बघ तो फोटो.
आई ग.
पाण्याची चव बघली काय पप्पा?
पाणी असं आहे डोंगरावर शेती.
आई ग.
चांगलं आहे पाणी, पावसाचं आहे, पावसाचं पाणी आहे.
बेकार.
किती शूटिंग करायचं ना, किती ठेवा.
मग काय, पावसाचं पाणी भैया इथं भैया.
आता इथं आला धुका बघ, हे आपल्या डोक्यावर आला बघ आता धुका.
बाबा, आपण तरी दिसू का आता त्याच्यात?
आता थंडी लागेल, थंडी लागेल, खाली चालूया.
जसं पाऊस परत जोरात ना तसं धुका.
मस्त आहे त्या भैयाचा.
आता आपल्या डोक्यावर आला,
हा?
आपल्या डोक्यावर आला.
आता आपल्याकडे आला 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 आला. हे बघ, तिघा बघ, तिघा बघ, तिघा बघ.
कोपऱ्या खाऊन टाकायला पाहिजे.
काय चल ये आता कुठं तिथं कोपरा सर्व एकच काय.
त्यात काढ.
चला, आता खाली चाललोय.
अगं दोन किलो वजन कमी झाला इकडं.
हो, दोन किलो जास्ती पोट डायरेक्ट आतमध्ये गेला.
असं दररोज व्यायाम पाहिजे सकाळचे ना. हा या फोटो काढण्यात.
हे थांबा, तुम्ही एवढं फास्ट फास्ट कुठं चालले? हे ताई इथं असला तर पाहिजे.